नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्षानिमित्ताने आज गोड पहिल्यांदी गव्हाची खीर करूया. म्हणजे थोडक्यात ह्याला दलिया म्हणतात काही जण. हे आहे दलिया, थोडेसेच तांदूळ, वेलदोडे जायफळाची पावडर आहे ही, बदाम आणि काजूचे तुकडे आणि तूप, हे एवढं साहित्य लागणार आहे आपल्याला. आता सुरुवातीला मी ह्याच्यात तूप ओतून घेतलेलं आहे, ते गरम केलं आहे. आता त्याच्यामध्ये काजू आणि बदाम गरम करून परतून घेणार आहे, चांगले खुसखुशीत करून घेऊया. काही जण याला दलिया म्हणतात कारण ते बारीक असतं गव्हाचं केलेलं. खेडेगावामध्ये गहू भिजत घालून ते नंतर उखळीमध्ये कुटून त्याचं बारीक करायचे, त्याचं चोथा केल्यासारखं करायचं आणि मग त्याची खीर करायची. मग त्याच्यामध्ये पूर्ण अख्खे गहू दिसायचे. आता कसं गहू अख्खे दिसत नाहीत, हे असं बारीक केलेलं दिसतं आपल्याला, कारण तेवढं करायला वेळही नाही ना आपल्याला, त्याला साहित्य पण नाही आहे तसं, उखळ म्हणा किंवा खलबत्ता हे असलं काही नसतं आपल्याकडे. हे भाजून घेतलेले आहेत चांगले. आता त्याच तुपामध्ये आपण हे दलिया भाजून घेऊया. तुपाचा मस्त खमंग वास सुटलाय त्याला. आता हे बघा, हे भाजलेलं आहे, थोडासा पांढरट होतो तो. पहिल्यांदा तांबूस होता गहू, आता पांढरट झालाय. आता तो भाजला गेलाय पूर्ण. आता ते आपण काढून घेऊया. आता त्याच ह्याच्यामध्ये तांदूळ भाजून घेऊया. हे तांदूळ भाजलेत तुपाच्या ह्याच्यामध्येच, ते सुद्धा पांढरट झाले, त्याचा अर्थ ते चांगले भाजले गेलेले आहेत. आता ते आपण बाजूला काढून घेऊया. आता हे आपलं भाजून झालेलं आहे दोन्ही, ते कुकरमध्ये शिजवून घ्यायचं.
शिजवताना थोडं दूध आणि थोडं पाणी घालायचं, म्हणजे मग त्याला दुधाची चांगली चव लागते. थोडं दूध घालणार आहे आणि थोडं पाणी. सगळं चांगलं असं मिक्स करून घ्यायचं सगळं. आपण सज्जनगडावरती सुद्धा खीर खातो, पण त्याच्यामध्ये तांदूळ टाकत नाहीत, म्हणून आपल्याला फक्त त्याच्यात गुळाचा पाक आणि ते गहू दिसतात, पण ती मिळून आलेली नसते जास्त. हे आपण करणार ते मिळून सगळे घट्ट व्हायला पाहिजे आपली थोडी, म्हणून असं करायचं आहे. आता ह्याला 4 शिट्ट्या देणार आहे मी.
बोल.
आता हे शिजून झालेले आहे, ह्याच्या 4 शिट्ट्या झालेल्या आहेत. आता हे जरासं बारीक करायचं, म्हणजे एकत्र करायचं. त्याला त्यासाठी रवी घ्यायची एक, म्हणजे थोडंसं एकत्र होतं ते. हे बघा, हे बघा, सगळं असं एकत्र करून घ्यायचं आहे. आता त्याच्यामध्ये पाणी घालून थोडं एकत्र करून घेऊया, म्हणजे गॅसवर ठेवल्यावर करपणार नाही ते. तर गॅसवर ठेवूया. आता हा गूळ आहे, हा गूळ 1 वाटी आपण गहू घेतलं ते म्हणून 1 वाटी गूळ घेतलेला आहे. तुम्हाला कमी गोड लागत असेल तर कमी घ्या. त्याच्यानंतर त्याच्यात वेलदोडे जायफळची पावडर टाकायची, ही तयारच करून ठेवलेली आहे मी. आणि आपले हे काजू बदाम त्यात घालायचे. तर ते जरा हलवून घ्यायचे, नाही तर खाली करपतं मग. ही अशी आपली खीर तयार झालेली आहे. गूळसुद्धा वितळलेला आहे, मस्त सुगंध सुटलेला आहे.
1 जानेवारीची स्पेशल पार्टी.
आता हे मी दाखवते कशी झाली ती. या गोड पदार्थ खायला आपला व नवीन वर्षाची सुरुवात.